नमस्कार मित्रांनो, मी रेश्मा आडा कोकण यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण फणसाची इथं आलो आहे, फणसाची भाजी करायची आहे. तर फणस बघायला आलो आहे आणि फणस छोटासा मस्त काढायचा आहे चांगला. आणि मित्रांनो, फायनली फणस आणला आणि फणस पडला आहे. चला दाखवतो. तर फणसाची भाजी करायची आहे. बायको हे फणस सोलून ठेवतो. फणस जेवढा होईल तेवढा. हा फणस काढला आहे आणि ह्याचा जो चीक आहे तो काढला आहे. हा इकडे काय याचा सगळा चीक काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि मित्रांनो, अन्वेषाला अन्वेषला मम्मीने दही आणलं आहे आणि दही चपाती खातोय.
दही. हो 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 हा, सगळी संपवा.
इकडे जरा पसारा झाला, तो नंतर आवरायचा आहे भाजी झाल्यावर. काय काय टाकलं याच्यात? कांदा, मसाला, हळद, मोहरी, कढीपत्ता. जास्त नाही ना मसाला? मसाला जास्त हो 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 एकच चमचा टाकलाय.
तो कलरवाला टाकलाय हो. कोथिंबीर.
इकडे सगळा उचलायचं हे ते ठेवलेले हे संध्याकाळला रात्रीसाठी वेगळी भाजी बनवली. आणि हे डांबे दिले आहेत बायकोच्या मैत्रिणीने, आता आम्ही घेतलेले. हे बघा मित्रांनो, मी घरी गेलो, घरून आंबे दिले होते आणि अन्वेष आंबे खायचे. आंबे आता दोन शिल्लक राहिले शेवटचे. अन्वेष आणि अन्वेषची मम्मी सुरुवात.
कोकणामध्ये राहून जर तुम्ही जेवल्यानंतर आंबा नाही खाल्लात मग काय उपयोग आपला जेवल्यानंतर?
आंबा होईल.
हा हा, एक नंबर. हा,
एक चमचा केक खाईल तुम्ही.
आंबा कोणी दिला माहिती आहे काय?
तुमच्या टाकू.
आप्पा आबाने.
नाही नाही ना मम्मी,
हम्म
आंबा तुम्ही दिला.
मी घेऊन.
तर मित्रांनो, मी कामावर आलो, बघतो तर काय बायको गरमागरम भजी बनवतो. आणि गुरुवार असला की आम्हाला काही ना काही चांगले चांगले पदार्थ खायला भेटतात, कारण बायकोचा उपवास असतो. आणि बघा खूप सुंदर इकडे भजी केलेली आहेत. इकडे चुलीवर भजी बनतात आज आमच्याकडे. आणि मित्रांनो, हे गुरुवार असला ना की आमच्याकडे काय नाही, खुसखुशीत भजी झालेली आहेत, खूप सुंदर. हे बघा.
तर मित्रांनो, मी आता कामावरून घरी आलो आणि बायको बघत होतं काय म्हणजे कोबीची भजी केला नाही.
मकाचं पीठ टाकलंय, मकाचं पीठ. हा, थोडंसं मीठ जास्त झालं आहे, थोडंसं मीठ जास्त झालं आहे, बाकी ओके. त्याला स्टार किती देतो माहिती आहे काय? पाच पैकी चार. मीठ जास्त असल्यामुळे जरासं, बाकी ओके. मस्त आले भजी मित्रांनो, चुलीवरचे भजी. आणि आमच्या आज गुरुवार आहे, तर स्वामी समर्थांची गाणी लावलेली आहे.
संपूर्ण तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ हा तुम्ही बघितला तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. फणसाची भाजी कशी झाली नक्की सांगा कमेंट करून, कारण भरपूर दिवसांनी फणसाची भाजी मला खायची होती आणि आज नेमकी बनली आणि आम्ही खाल्ली आणि खूप सुंदर फणसाची भाजी झाली होती. दोन टाईम खाल्लेली दोन दिवस. तर नक्की कमेंट करा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ नक्की तुमच्या भेटीला घेऊन येतो. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.